हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जो आहे तो आहे की ऑनलाईन जे आता चालू झालेलं आहे, म्हणजे ऑनलाईन प्रोसेस जे काही आहे, पेमेंट करायचं, ऑनलाईन पेमेंट करायचं, तर त्याच्याबद्दल आहे. तर माझ्याबरोबर झालेला, आमच्याबरोबर जो झालेला म्हणजे हे आहे, फ्रॉड आहे, तर तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तोही असं कुणी बाहेरच्यांनी कोणी केलेला नाही, अशाच नात्यामधलाच कोणीतरी केलेला आहे. तर मी ते सांगणार आहे कसा प्रकार आमच्याबरोबर घडला. तर चला तर मग आपण आता विषयाला सुरुवात करूया. तर एक दिवस मला वाटतं तेव्हा कोरोनाचा काळ चालू होता, म्हणजे कोरोनामध्ये हे होतं. तर आमच्या घरात असं झालं होतं की माझ्या सासूबाई ज्या आहेत त्यांना कोरोना झाला होता. तर त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, म्हणजे खूप सिरियस होत्या अशा, तर हॉस्पिटलमध्ये होत्या. तर माझे मिस्टर आणि म्हणजे त्यांचे भाऊ आणि माझे मिस्टर ते हॉस्पिटलमध्ये त्यांना सारखं जावं यावं लागत होतं, म्हणजे बाहेरूनच हे करायचे, पण तिथं काय लागतं नाही लागतं, सिरियस असल्यामुळं जास्त त्यांना जावं लागत होतं की म्हणजे काही जर लागलं वगैरे तर तिथं नेऊन द्यावं लागत होतं, बाहेरून मेडिसिन म्हणा काय म्हणा तर ते लागत होतं. तर त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणजे तेव्हा त्या माझ्या मिस्टरांच्या ना डोक्यामध्ये खूप सारं असं म्हणजे बोलतात ना आई असते ना, तर आईचं खूप सारं टेन्शन होतं त्यांच्याकडं की बाबा आपली आई हॉस्पिटलमध्ये आहे आता, म्हणजे डॉक्टर तर सांगतात ते त्यांना, त्याच्यामध्येच माइंड अटॅक पण आलेला होता सासूबाईंना माझ्या, त्याच्यामध्येच म्हणजे कोरोना झालेला, त्याच्यामध्ये त्यांना माइंड अटॅक येऊन गेला. तर डॉक्टरनी खूप सांगितलं की ते आता म्हणजे खूप सिरियस, त्यांना खूप हे करावं लागेल, लवकरात लवकर ट्रीटमेंट. तर तिथं पहिल्यांदा कसं कोरोनामध्ये कोणत्याच हॉस्पिटलमध्ये जर बेड वगैरे नसेल तर घेत नव्हते. तर तो प्रकार झाला. तर त्याच्यानंतर कसं तरी त्यांना तो भेटला आणि दिला, त्यांचं ट्रीटमेंट वगैरे चालू पण झाली पण, आणि चालू झाल्यानंतर व्यवस्थित सगळं झालं. आणि मग माझे मिस्टर घरी आले. घरी आल्यानंतरला मग म्हणजे माझे जे चुलत चुलत असे म्हणजे जास्त असं माझ्या चुलत मावशी आहे, म्हणजे असे चुलत पण नाही म्हणायचं, एकदम नात्यातले वगैरे असे नाही आहे, आमच्याच गावातले आहे, तर मी तिला मावशी बोलते. तर म्हणजे त्यांचं म्हणजे माझ्याच माहेरमधले आहेत त्या, पण त्यांचं माहेरसुद्धा त्या मावशीचं माहेर ना माझ्या आईचं माहेर आहे ना, त्या दोघी एकाच माहेरच्या आहेत, माझी आई आणि त्या. तर त्याच्यामुळं मग त्या बहिणी मानतात म्हणून मी त्यांना मावशी बोलते. तर माझ्या मावशीचीच हे आहे, मुलगी आहे आणि तिचे मिस्टर, म्हणजे आमची ओळख आहे, त्या अशी ओळख आहे तिची आणि माझी. तर असंच घरी माझे मिस्टर घरी आले होते.
त्यांच्या डोक्यामध्ये त्यांच्या आईचं टेन्शन होतं. तर तेव्हाच ना त्या माझ्या जे बहिणीचे मिस्टर होते त्यांनी काय केलं, माझ्या मिस्टरांना फोन केला आणि कधी न फोन करणारे त्यांनी फोन केला आणि असं असं सांगितलं की म्हणजे माझ्या मिस्टरांना सांगितलं की अहो असं असं झालेलं आहे, माझे जे म्हणजे त्यांचे जे साडू होते, साडू माझ्या बहिणीचा मावशीच्या मुलीचे मिस्टर जे होते ते बोलले की ते मुंबईला आलेले आहेत, तर त्यांची पर्स जी आहे ती चोरी झालेली आहे, म्हणजे वॉलेट जे आहे ते चोरलं आहे आणि त्यांच्या वॉलेटमध्ये काही जे काय होतं ते चोरीला, वॉलेटच चोरीला गेलं, त्याच्यामुळे त्यांना ना आता मुंबईला आलेले आहेत ते, तर मुंबईवरून त्यांना यायला पैसे नाही. तर ठीक आहे, पैसे नाही बोलले, तर मला सांगा म्हणजे ह्यांचा सक्का साडू आहे, तर मग हे पैसे ऑनलाईन देऊ शकत होते की नाही मला सांगा. तर तो भाग वेगळा झाला. तर त्यांनी काय केलं, स्वतः न देता, आता त्यांना माहीत असेल की तो माणूस कसा आहे कसा नाही, तो त्यांचं त्यांनाच माहिती. पण मला एकच म्हणायचं आहे की आपण आपल्याकडं जेव्हा त्यांनी मागितलं, म्हणजे त्यांनी त्यांच्याकडं मागितलं असावं किंवा त्यांचा काय प्लॅन होता ते आपल्याला माहीत नाही का, त्या दोघांचा काहीतरी प्लॅन होता की कोणाकडून असं पैसे वगैरे घ्यायचे किंवा काय असं असेल त्यांचं, त्यांच्या वागण्यावरून तर तसंच वाटत होतं. तर ते झालं. त्याच्यानंतरला मग त्यांनी फोन केला, मग माझ्या मिस्टरांना बोलले असं असं झालं आहे की ते मुंबईला आलेत आणि त्यांचे वॉलेट हरवलं, तर त्यांना येण्यापुरतं तुम्ही काहीतरी 500 रुपये असं म्हणजे काही म्हणजे बोललेच नाही की तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, तर आम्ही तेवढेच पाठवले असते. तर आम्ही आमच्या मनात ध्यानात असं काही नव्हतं की म्हणजे चला बाबा एक माणुसकी म्हणून आपला साडू आहे, त्याचा साडू म्हणजे याच्यामध्ये आहे, प्रॉब्लेममध्ये आहे, तर मग आपण देऊ थोडं पैसे. तर पहिल्यांदा त्यांनी काय केलं, त्यांचा नंबर आम्हाला पाठवला. तर जो मुंबईला आलाच, जो आलाच नव्हता, पण त्यांनी सांगितलं आम्हाला आपण तो मुंबईला आहे, तर त्याचा नंबर पाठवला. त्याच्यावरती नंबर आल्यावरती नंबरवरती आम्ही मग फोन करून सांगितलं तर तुम्हाला पैसे, तर मग त्यांना आम्ही पैसे पाठवले आणि माझ्या मिस्टरांनी कसलाही पुढचा पाठचा विचार न करता त्यांना ते पैसे पाठवले. बरं, पैसे पहिल्यांदा पाठवलं ते 1000 रुपये पाठवलं. तर ते बोलले मला अजून थोडे पैसे पाठवा. तर अजून थोडे म्हटल्यावर त्यांनी आम्हाला हे जे माझे दाजी होते त्यांनी आम्हाला सांगितलंच नाही की तुम्ही फक्त त्यांना एवढेच पैसे पाठवा, फक्त ते बोलले त्यांना पैसे पाठवा. तर आम्हाला काय माहिती पैसे पाठवा म्हटलं, आम्ही पैसे पाठवले आणि माझ्या मिस्टरांनी कसलाही त्यांना विचारता पैसे पाठवले. तर पाठवले म्हणजे ते म्हणजे त्यांच्या डोक्यात ते आईचं हे चालू होतं, टेन्शन होतं, त्याच्यामुळं त्यांनी कसलाच त्यांना विचारायचं असं म्हणजे काही सुचलंच नाही. आपण बोलतो ना एक थोडंसं एक माणूस असा पूर्ण हरवून जातो की त्याला म्हणजे काही सुचत नाही. तर त्यांनी ते पैसे पाठवलं, बरं ठीक आहे पाठवलं. त्याच्यानंतरला 1000 पाठवले पहिल्यांदा. ते बोलले अजून मला थोडेसे पाहिजे, मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत लगेच रिटर्न करतो. आता म्हटलं आपल्या नात्यातले आहे तर ते आपल्याला कोण फसवणार ना असं. तेव्हा हे स्कॅम वगैरे असं काही नव्हतं. तर ते बोलले की पाठवतो. तर मग त्यांनी परत फोन केला, ते म्हटलं अजून थोडे पाठवा. तर माझ्या मिस्टरांनी त्यांच्या अकाउंटला जे 3000 होते ते पाठवले सगळे, तिन्हीच्या तिन्ही हजार पाठवले. आणि नंतरला त्यांच्या अकाउंटला पैसेच नव्हते. मग नंतरला ते बोलले, परत फोन केला त्यांनी, म्हटले अजून थोडे पाठव, म्हणजे चॅटिंगवरती चाललं होतं. तर ते बोलले अजून थोडे पाठव पैसे मला, थोडीशी मला गरज आहे. तर मी अजून, तर ह्यांनी विचारायचंच नाही, विचारलंच नाही माझ्या मिस्टरनी की तुम्हाला किती पाहिजे पैसे काय. आणि माझे जे ज्यांनी सांगितलं होतं तुम्ही त्यांना पैसे द्या, त्यांना पण नाही विचारलं किती पैसे पाहिजे. म्हणजे त्यांच्या दोघांचं काहीतरी झालं होतं की तुम्ही फक्त पैसे मागायचे. तर आता आणि माझ्या मिस्टरांनी, मी जेवण बनवत होते, त्यांनी मला पण नाही विचारलं की हा तू विचार की तुझे जे दाजी आहेत त्यांनी सांगितले मला की ह्या ह्या माणसाला पैसे पाठवते हे करायला. तर त्यांनी असं सांगायला पाहिजे होते की किती पैसे म्हणजे पाठवायचे काय, तर ते न सांगता पैसे पाठवले. प्लस माझ्या अकाउंटमधले त्यांच्याकडे पैसे नव्हते म्हणून त्यांनी माझ्या अकाउंटमधले सुद्धा 5000 पाठवले. असे करून त्यांनी 8000 त्यांना पाठवले. आणि 8000 पाठवल्यावरती मी मग त्यांनी माझ्या दाजींना फोन म्हणजे मॅसेज केला की त्यांना एवढे एवढे पैसे पाठवले 8000. तर मग त्यांनी हे केला, लगेच फोन केला की तुम्ही एवढे पैसे त्यांना का दिले? तर हे बोलले, ते बोलले की मला पाठवा, मला एवढं गरज आहे, गरज आहे म्हणून मी तुम्हाला पाठवतो. आणि पाठवले. त्याच्यानंतरला फोन केल्यानंतर त्यांना विचारलं, ज्यांना पाठवले ना त्यांना फोन केला लगेच. फोन केल्यानंतरला विचारलं की म्हणजे फोन बंद करून टाकला त्यांनी लगेच फोन, एका सेकंदात फोन बंद करून टाकला. फोन केला बंद. मग नंतरला मीच माझ्या बहिणीला म्हणजे फोन दाजींना फोन केला, तर ते बोलले तुम्हाला कोणी सांगितलं होतं एवढे पैसे पाठवायला? अरे म्हटलं तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही पाठवलं. तर ते बोलले तुम्हाला एवढं कोणी पाठवलं सांग, फक्त तुम्हाला येण्यापुरतं पैसे पाठवायला सांगितलं होतं. बरं येण्यापुरतं तर त्यांनी असं सांगितलंच नाही मला येण्यापुरतं पण पण किती पाठवायचे हे पण नाही. ते झालं. त्याच्यानंतरला ते बोलले की येण्यापुरते पैसे पाठवायचं होतं, आता मी काय करू, मी मी कसं तुम्हाला हे करू? ते बोलल्या, मी बोललं तर तुमचा पाहुणा आहे तो, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही पाठवलं, तुम्ही आमचा नंबर दिलाच नसता तर आम्ही कसं पाठवलं असतं आणि त्याला कुठून आमचा नंबर भेटला असता? तर ते बोलले की म्हटलं तुम्ही द्यायचं होतं ना, तुम्हाला दुसरे पाहुणे नव्हते का तुमचे मुंबईला? मग ते बोलतात की मला काय माहिती तुम्ही एवढं मला विचारून तुम्ही पाठवायचं होतं ना. म्हटलं तुम्ही आमचा नंबर दिलाच का पण ना, तुम्हाला विचारायची गरजच नाही आम्हाला ना, तुम्ही आमचा नंबर दिलाच नसता तर आम्ही पैसे पाठवलंच नसतं कोणाला. आणि मग तुमचा तो मेहुणा साडू होता तर मग तुम्ही पाठवायचं होतं ना, आम्हाला का तुमच्याकडे पैसे नव्हतं का, तुम्ही ऑनलाईन व्यवहार करत नाही का? ते बोलले माझ्याकडे नव्हते. नंतरला माझ्या बहिणीला फोन केला. माझी बहीण बोलली अगं ते दाजीना थोडं ड्रिंक करतात, असं करतात तसं करतात. अरे ड्रिंक करतात हे करतात, पण मग तुझ्या नवऱ्याला कळत नव्हतं का आम्हाला फोन करून सांगायचं कशाला की त्यांना पैसे पाठव म्हणून? तुम्हाला माहिती आहे ना तो माणूस कसा आहे, मग मग आम्हाला का सांगितलं की तुम्ही त्यांना पैसे पाठवा, खूप अडचण येते असं तसं. चुकी तुमची आहे ना. आणि मी त्याचं सगळं रेकॉर्ड वगैरे मी कॉल रेकॉर्ड मी ठेवला होता म्हणजे माझ्याकडे सेव्ह करून. मी कोणाचा पण असं कॉल वगैरे आला तर रेकॉर्ड करून ठेवते, तर मी रेकॉर्ड करून ठेवला होता. त्यांना वाटलं की आम्ही काय बोला, चॅटिंग वगैरे पण भरपूर सगळं होतं, सगळंच मी मी त्यांना सांगितलं. शेवटी मी त्याला नाही नव्हते पकडू शकत, त्याचा नंबर त्यांनी बंद करून ठेवला होता. त्याच्यानंतरला मग त्याच्या नंतरला आम्ही काय केलं, मी दुसऱ्या माझ्या मोबाईलवरून फोन केला त्याच नंबरवरती. तर त्यांच्या त्या बायकोने फोन उचलला, ज्या माणसाला पैसे पाठवले ना त्याच्या बायकोने फोन उचलला आणि सांगितलं. मी म्हटलं हा नंबर यांचाच आहे ना, तर मग त्यांचं आडनाव होऊन म्हटलं, ते बोलले हां. तर म्हटलं तुमच्या मिस्टरांना एवढे एवढे पैसे पाठवलेत, ते मुंबईला आलेत ना, त्यांचे पर्स हरवली म्हणून. तर ते बोलले आणि ते कधी आले मुंबईला, ते घरात आहे आणि मुंबईला यायला कोण आहे तिकडं आमचं, आणि मुंबईला काय येतील, ते तर घरात आहे आणि ते कशाला तुमच्याकडून पैसे मागतील. तर म्हटलं त्यांना आम्ही पैसे पाठवलेले, 8,000 रुपये पैसे पाठवलेत. तर ते बोलतात नाही माझे मिस्टर तर घरातच आहे आणि ते कशाला तुमच्याकडून पैसे घेतील. तर म्हटले त्यांचे ते साडू आहे ना, त्यांनी आम्हाला सांगितलं की ह्यांना असं असं पाठवतं. म्हणले नाही नाही असं काही नाही, पैसे विषय नाही पाठवलं. म्हटलं त्यांना सांगा आमचे पैसे रिटर्न करायला. तर ते बोलले पैसेच नाही, आम्ही कशाला तुमचे पैसे घेऊ, असं तसे बोलायला लागलं. तर म्हटलं ठीक आहे, आता ह्यांच्याशी बोलून काही फायदा नाही. मग त्यांचा नंबर तर आम्ही हे केलाच होता, ठेवलाच होता. पण त्याच्यानंतरला म्हटलं जो ज्यांनी आपल्याला सांगितलं पहिल्यांदा त्याला पकडायचं. नंतरला जे माझे दाजी होते, जे माझ्या बोलले ना तुम्हाला मावशीची जी मुलगी बहीण होती, मग तिला फोन केला. तिला बोलले असं, तर तिने फोन केला मग त्या बहिणीला तिच्या, ती बोलली असं असं दाजींनी कशाला पैसे घेतले एवढे तेवढे. तर ती बोलली मग आता त्यांचं पैसे देऊन टाका. तर ती बोलली आम्ही कशाला देऊ पैसे, आम्ही घेतलंच नाही तर. म्हणजे ती सुद्धा तिला नाही होऊन पडले की आम्ही पैसेच घेतले नाही म्हणून. आता म्हटलं बघा तुम्ही तुझीच बहीण तुला खोटं बोलते, मग आता आम्ही तर कोण वेगळे. त्याच्यानंतरला मग हे केलं, नंतरला पैसे मी म्हटलं मी तर पैसे तुमच्याकडून घेणार, त्याच्याकडून नाही घेतलं पण मी तुमच्याकडून पैसे घेणार, कारण का तुम्ही आम्हाला आमचा नंबर त्यांना दिलेला आहे. आम्ही दिला होता का त्याला नंबर? आमचं काही आहे का त्यांच्याशी आमचा काय दूर दूरपर्यंत संबंध नाही. मग आमचा नंबर त्याच्याशी जाण्याशी संबंधच येत नाही. तुम्ही नंबर दिला म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला आणि आम्ही पाठवलं. आम्ही माणुसकी म्हणून पाठवलं होतं आणि आमचं पण तेव्हा आम्ही आमच्या टेन्शनमध्ये होते म्हणून पाठवलं. मग ते बोलले की नाही असं नाही, तुम्ही मला विचारून पाठवायचं होतं. अरे विचारून पाठवायला पण तुम्ही सांगायचंच कशाला की ह्या ह्या माणसाकडून तुम्ही पैसे घ्या म्हणून. बरं तर ठीक आहे झालं. बोलले आता मी कुठून देऊ पैसे, मी कुठून देऊन म्हणजे तुम्ही केलेलं आहे ना तुम्हालाच, नाही तर म्हटलं मी कंप्लेंट करणार तुमच्या नावाची. माझ्या बहिणीला पण बोलले तुझ्या नावाची मी तुझ्या नवऱ्याच्या नावाची कंप्लेंट करेन. तुम्ही असं नाही की 500 400-500 असते तर मी कसे सोडून दिलं असं, जाऊ दे म्हणते काय जाऊ दे 400-500चं एवढं काय माणूस नाही म्हणावं घेत. 8,000 घेतले तुम्ही आणि परत बोलताय आम्हाला पैसे, आम्ही कुठं पैसे घेतले. म्हटलं माझ्याकडं बघ, तुम्हाला बँकेचं डिटेल्ससुद्धा आहे माझ्याकडे, सगळं आहे, तुम्हाला पाठवलेलं, कोणाला पाठवलं, कोणाच्या नंबरवर पाठवले, सगळं आहे. म्हटलं गुंतणार कोण तुम्ही, अडकणार कोण तुम्ही, पैसा तर तुम्हाला असाही द्यावा लागणार आहे तसाही द्यावा लागणार आहे, प्लस तुम्हाला आतमध्ये जावं लागेल. म्हटलं एवढं मात्र हे नक्की आहे. म्हटलं पैसे तुम्हाला कसं द्यायचे बघा, मी माझ्या पद्धतीने काढून तुम्ही तुमच्या पद्धतीने देणार की मी माझ्या पद्धतीने काढून घेऊ, एवढंच फक्त मला सांग हा की नाही. मग ती बोलली आमच्याकडे पैसे नाही, आमचा खूप प्रॉब्लेम चालला आहे, असं तसं असताना 4-8 दिवस खूप म्हणजे खूप, एकतर आम्ही आमच्या प्रॉब्लेममध्ये अडकलेलो होतो, आमच्याकडे पहिल्या तसाही पैसा नव्हता आणि जे होतं ते पण माझ्या नवऱ्याने सगळं ऑनलाईन करून टाकलं. तर ते झालं. त्याच्यानंतरला मग मी परत 2-3 दिवस तिला सतत कंटिन्यू त्या दाजींना आणि तिला फोन करत राहिले. आता म्हटलं ह्यांनी केलं ह्यांच्या नादामध्ये ह्याच्यामध्ये टेन्शनमध्ये, पण आता ते माझे रिलेटिव्ह म्हणल्यावरती ते काय बोलणार, तुझ्याच बहिणीनं तुझ्या दाजींनी सांगितलं होतं मला, म्हणून मग आता मला तर विचारून त्यांनी पाठवलं नाही तर मी तर पाठवूनच दिले नसते. पैशाचे व्यवहार मी कधीच तर कोणाला हे करत नाही, कारण का काय पैशाचा व्यवहार आहे ना हा ऑनलाईन खूप बेकार आहे, म्हणजे खूप बेकार आहे. कधी माणूस कधी हे करेल ना सांगू नाही शकत. त्याच्यामुळं मी ऑनलाईन ना बाबा मी तुला 100-200 ऑनलाईन पण नाही देत, तू समोर ये मी तुला देईल, पण ऑनलाईन मी नाही देऊ शकत. तर मग मी ते केलं, तर तिला फोन केला, ती बोलली नाही. तर आज म्हणजे पैशापायी नातेसुद्धा तुटतात असं आहे. आज आमच्या म्हणजे तिचं आणि माझं आज पैशामुळं रिलेशन जे आहे थोडं म्हणजे झालंच ना शेवटी, एकमेकीला थोडंसं पैशांमुळं हे ते बोलणं म्हणजे माणूस माणसाची तुटतो.
पण मी त्यांना सांगितलं, पैसे हे मला 8 दिवसात पाहिजे, जेवढे घेतले तेवढे मला पाहिजे. मग तुम्ही त्याच्याकडून घ्या तर तुम्ही द्या, पण मला पैसे पाहिजे. ते बोलले तो असा आहे, तो ड्रिंक करतो, तो कुठून देईन पैसे आता, असं तसं. म्हटलं तो तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा नाही आहे. तुम्ही त्याच्या घरी जा, त्याच्याकडून घ्या, किंवा तुमचा काय दोघांचा झाला असन ते मला नाही माहिती म्हटलं, पण पैसे तर मला हे पाहिजे माझे. तर पैसे घेतले मी, घेतल्याशिवाय नाही राहिले. रिलेशन खराब झालं ना तरी चालेल, पण पैसा हा मी माणसाला वाईट करतो. मी पहिलेही त्यांना सांगितलं होतं, पैशाशी हे नाही करायचं. तुम्ही दोघं काय ड्रिंक करत असाल, कुठं बसत असाल, त्याच्याशी मला घेणं देणं नाही, तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमचा पर्सनल प्रॉब्लेम, पण पैसे हे माझे मला पाहिजे नाही. नंतरला मग ते बोलले असं तसं, माझे मी एवढं नाही देऊ शकत, मी थोडं देत. तेवढं नाही, थोडं नाही आणि कमी नाही, जेवढं घेतलं तेवढंच द्यायचे मला पैसे. मी त्यांच्याकडून पैसे म्हटलं बघ, नाही तर मी उद्या कंप्लेंट करेन तुमच्या नावाची. म्हटलं कंप्लेंट मी तर करणारच. मग ती माझी बहीण बोलली असं काही करू नको, मी देते थोडं थोडं करून. थोडं नाही म्हटलं. मग ते बोलले मी तुला माझ्या मिस्टरांना, माझे मिस्टर पण सारखे मॅसेज करायचे त्यांना असं तसं. आणि तेव्हा माझ्या दाताची ट्रीटमेंट चालू होती, म्हणजे दात मला दाढ काढायची होती, त्याला पण पैसे लागणार होते मला 5,000. तर मग म्हटलं आता आमचा प्रॉब्लेम तुम्हाला सांगून तुम्हाला खरं वाटेल का? ते बोलायचे काय पण सांगता तुम्ही, तुम्हाला काही हे नाही तरी पण तुम्ही माझ्याकडून मिळ देतो बोललो ना, देतो देतो. मला देतो नाही, मला पाहिजेलच आहे म्हटलं. देतो नाही सांगायचं, मला पाहिजेलच आहे माझे पैसे. मग त्यांनी कसं करून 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 तो चेक मला तिकडून त्यांनी माझ्या याचं केलं आणि मग तेवढे ते 8,000 दिले. परत बोलले असा नंबर कोणाला द्यायचा नाही. आणि तेव्हापासून माझ्या मिस्टरांना सांगितले, कुणीही मित्र असू दे, कोणीही असू दे, पैसा हा पैशापासून सगळ्यांना लांब ठेवायचं. कारण का पैशापासून ना माणसं तुटतात. आणि व्यवहार म्हणजे पैसा हा इतका वाईट आहे ना की माणसाला पैसा असेल तर माणूस जवळ येतो आणि पैसा जर नसेल ना तो माणूस लांब जातो. म्हणून पैशाशी ना कधीच हे नाही करायचं, व्यवहार नाही करायचा. कारण का माणूस कसं आहे ना, आजकाल ह्या ऑनलाईनमुळे ना खूप फसवाफसवी खूप चाललेली आहे. आणि त्याच्यामुळं खूपच लोक असं म्हणजे नात्यातले लोक असू नाही तर बाहेरचे असू दे, पैसा आहे ना पैशापासून ना नाती वेगळी ठेवायची आणि पैसा वेगळा ठेवायचा असं आहे. तर असं झालं होतं आमच्याबरोबर. पण मी तो पैसे म्हणजे माझे होते, शेवटी माझ्या मेहनतीचे पैसे आहेत, ते मी कोणाला फुकट का सोडायचं. तर माझ्याकडे एवढंच काय होतं की प्रूफ होते म्हणून मी त्यांना हे करू शकले. पण कधी पण न करताना माणसाने स्वतःकडे काहीतरी प्रूफ पाहिजे की आपण तुम्ही जे काय ऑनलाईन करता काय, आजकाल ऑनलाईन खूप फ्रॉड चाललेले आहेत. कोणाकोणाचे कॉल येतात, तुमचं हे लिंक हे असं करा, ते करा, मी तुमच्या अकाउंटला पैसे पाठवलेत. अजिबात कशालाच घाबरायचं नाही. पैसा हा आणि कोणाला पाठवायचा देखील नाही आणि कोणाला OTPसुद्धा द्यायची नाही, कधीच द्यायची नाही. कारण का OTP दिली तर तुमचं अकाउंट पूर्ण खाली होतं. त्याच्यामुळं काही जर बोलले ना तुमच्या, म्हणजे कोणी कोणी सांगतात मी बँकेमधून बोलतो याच्यातून, तुम्ही बोलायचं मी स्वतः बँकेत जाईल आणि मी माझं मी बघून घेईन, पण कोणालाही काही द्यायचं नाही, काही नाही. बँकवाले कधीही तुम्हाला फोन करत नाही, कधीच नाही करत बघा. हे फ्रॉडवाले असतात, ते तुम्हाला तुमचे हे करतात, कारण काय हे नंबर जे आहेत ना हे सगळे याच्यावरून काढतात आणि तुम्हाला कॉल करत असतात. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की म्हणजे ऑनलाईन जे आता हे चालू आहेत, ऑनलाईन व्यवहार चालू आहेत ना, ते जपून करा. आणि भले नात्यात असू दे, कुणी असू दे, करताना जपून करा, विचारपूर्वक करा. जे माझ्याबरोबर घडलं आहे ते तुमच्याबरोबर घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर म्हणजे असंच नाही की आपल्याला बाहेरचेच फसवू शकतात, आपले जे रिलेटिव्ह असतात, घरातले असतात, कोणीही फसवू शकतं. आजकाल पैशासाठी लोक काहीही करतात. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला आपण इथंच एंड करू. तर चला, बाय बाय.